नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल विकास थोरात अँड फॅमिली ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? मी सुद्धा बरा आहे. तर मित्रांनो, आज सर्वांना माझ्यातर्फे परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न घटनाधिपती कायदेतज्ञ परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज बघा आम्ही बाबासाहेबांची मूर्तीला फोटो वगैरे घातलेला आहे, बुद्धाच्या मूर्तीला सुद्धा फोटो हार घातलेला आहे आणि पिल्याने आमचाही बाबासाहेबांची हिरवं निळं निशाण घेतलेलं आहे हातात. बघा, जय भीम करा,
जय भीम, जय भीम, जय भीम.
करा जय भीम. हां, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
जय हो, जय हो.
हां, तर मित्रांनो बघा, आताच आम्ही बुद्धवंदना वगैरे केलेली आहे, मेणबत्ती अगरबत्ती पूजा वगैरे केलेली आहे.
जय हो.
तर मुलांनी सुद्धा नवीन नवीन कपडे घातलेले आहेत. आयुष जयदीप,
आज आपण इथे जायचंय काका.
कुठं जयंती?
जयंतीला.
बरोबर, इकडं बघ, इकडं बघ, हां, जय भीम कर,
इथे डीजेला, इथे डीजे असतंय. जय भीम, जय भीम, जय भीम.
तो कर जय भीम. हां, तर बघा मुलांनी कपडे वगैरे घातलेले आहेत. आम्ही आज रात्री मी दोन मूर्त्या आणल्या होत्या, बाबांची एक आणि बुद्धांची एक मूर्ती आणली होती.
पप्पा
तुम्हाला दाखवतो मी इथं. आणि बाबासाहेबांच्या फोटोला बघा, बाबासाहेबांच्या फोटोला हार आणला होता.
पप्पा, आपल्या बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब कशाला आहे?
हां, आपले जे बाबासाहेब आहे. हां, तर मित्रांनो सर्वांना ए भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा.
आपला तर फोटो बी नाही. भीमच्या
सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
आमची व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला बाय बाय.
हां, तर मित्रांनो बुद्ध राहू दे, बुद्धवंदना वगैरे झालेली आहे, बुद्धवंदना वगैरे झालेली आहे, पूजा वगैरे झालेली आहे. तर आता आम्ही आम्ही दुपारनं ऊन उतर कमी झाल्यानंतर पुन्हा स्टेशन या ठिकाणी जाऊन बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून येणार आहोत. सर्व फॅमिली जाणार आहोत. तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला तेथील व्हिडिओ आणि ब बाबासाहेबांची भव्यदिव्य अशी मूर्ती तुम्हाला दाखवतो. आणि पुण्यामधील भव्यदिव्य अशा मिरवणुकासुद्धा येणार आहेत. तर ऊन उतरल्यानंतर न भरपूर काय ग थांब जरा मी बोलतोय.
पप्पा, पप्पा इकडे आली.
ऊन उतरल्यानंतर भरपूर तिथं मिरवणुका येत असतात. तर आम्ही थोडंसं ऊन उतरल्यानंतर जाणार आहोत. तुम्ही सुद्धा या, मी आम्ही सुद्धा जाणार आहोत.
आता पप्पा, आता काका मला एक गाणं येतंय.
हां, गाणं आहे. अरे आज बाबासाहेबाचं एक एक गाणं म्हणा. हां म्हण, उभा राहून उभा राहून कोणतं गाणं येतंय माझ्या भीमान? हां, तू म्हण चिव.
विमान सोन्यानं भरली ओटी माझ्या मान
तू म्हण.
माझ्या भीमानं.
माझ्या बापानं.
तुम्ही ना तुम्हाला.
हा, म्हण.
माझ्या भीमानं, माझ्या बापानं, भीमानं बाय, भीमानं बाय सोन्यानं भरली ओटी.
सोन्यानं भरली हो. जय भीम. हा पिल्या.
जय भीम. आणि वाचा वाचा.